नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवर. आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसह शिंदे गट सापडला मोठ्या अडचणीत. सुप्रीम कोर्टाची शिंदे गटाच्या चाळीस आमदारांना नोटीस. तर महाराष्ट्राच्या राज राजकारणात आता नेमकं काय घडणार या संदर्भातली मोठी आणि सविस्तर बातमी पाहण्याअगोदर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. महाराष्ट्र रा महाराष्ट्राच्या राजकारणाशी संबंधित एक मोठी बातमी समोर आली आहे. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी नुकतंच शिवसेना आमदार अपात्रतेच्या प्रकरणावर निकाल जाहीर केला आहे. त्यानंतर ठाकरे गट आणि त्यांच्या निकालाविरोधात सुप्रीम कोर्टात गेला आहे. या प्रकरणावर आज सुप्रीम कोर्टात सुनावणी पार पडली. सुप्रीम कोर्टाने ठाक आज ठाकरे गटाच्या वकिलांची बाजू ऐकून घेतली. त्यानंतर या प्रकरणातील एक महत्त्वाची बा बातमी समोर आली आहे. सुप्रीम कोर्टानं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह त्यांच्या सर्व चाळीस आमदारांना नोटीस जारी केलं आहे. सुप्रीम कोर्टानं सर्व आमदारांना आपलं म्हणणं सादर करण्याची नोटीस जारी केली आहे. सुप्रीम कोर्ट त्यांची बाजू ऐकून घेणार आहे. त्यानंतर हे प्रकरण हायकोर्टात पाठवावे किंवा हायकोर्टातील प्रकरण सु सुप्रीम कोर्टात घ्यावे यावर निर्णय होईल. सुप्रीम कोर्टाने शिंदे गटाच्या आमदारांना दोन आठवड्याची मुदत दिली आहे. या दोन आठवड्यात शिंदे गटाच्या आमदारांना आपलं म्हणणं मांडण्याची नोटीसमध्ये सांगण्यात आलं आहे. सुप्रीम कोर्ट या प्रकरणातील पुढची सुनावणी पंधरा दिवसांनी होईल. सुनावणीची तारीख निश्चित आता सांगता येणार नाही, कारण तशी तारीख सांगण्यात आलेली नाही. पण पंधरा दिवसांनी सुनावणी होणार हे स्पष्ट सांगण्यात आलं आहे. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दहा जानेवारीला शिवसेना आमदार अपात्रतेच्या प्रकरणावर निकाल दिला. त्यांनी आपल्या निकालात सुप्रीम कोर्टाचे जे निरीक्षण नोंदवले होते त्यापेक्षा काहीसे वेगळे निरीक्षणे नोंदवली. सुप्रीम कोर्टाने भरत गोगावले यांची प्रतोद म्हणून नियुक्ती बेकायदेशीर ठरवली होती, पण विधानसभा अध्यक्षांनी भरत गोगावले यांची नियुक्ती वैध ठरवता ठरवलं आहे. गोगावले यांची प्रतोद म्हणून नियुक्ती ही कायमस्वरूपी बेकायदेशीर म्हणता येणार नाही, असं विधानसभा अध्यक्षांनी निकाल देताना स्पष्ट केलं आहे. तर व्हीप भरत गोगावले यांचाच लागू होईल असं म्हटलं आहे. पण तरी देखील भरत गोगावले यांच्याकडून पाठवण्यात आलेला व्हीप योग्य पद्धतीने ठाकरे गटाच्या आमदारांपर्यंत पोहोचला नाही, म्हणून त्यांनी ठाकरे गटाच्या आमदारांना अपात्र केलं नाही. तसेच त्यांनी शिंदे गटाच्या आमदारांना देखील अपात्र ठरवलेलं नाही. राहुल नार्वेकर यांनी आपला निकाल जाहीर करताना एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील पक्षाला खरी शिवसेना म्हणून मान्यता दिली. विधानसभा अध्यक्षांनी जाहीर केलेल्या निकालाच्या विरोधात ठाकरे गट सुप्रीम कोर्टात धाव घेतली आहे, तर शिंदे गटाने देखील मुंबई हायकोर्टात धाव घेतली आहे. ठाकरे गटाच्या आमदारांना अपात्र करावं अशी मागणी शिंदे गटाने हायकोर्टात हायकोर्टात केली आहे. तर दुसरीकडे ठाकरे गटाने याबाबतचा निकाल द्या घ्यावा या मागणीसाठी सुप्रीम कोर्टात धाव घेतली आहे. आता या प्रकरणी सुप्रीम कोर्ट दोघा दोन्ही बाजूचं म्हणणं ऐकून काय निकाल देतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पण याविषयी आपली काय प्रतिक्रिया हे कमेंटमध्ये व्यक्त करा आणि बातम्या आवडल्यास त्यात लाईक करा आणि अशा चालू घडामोडीच्या आणि राजकीय घडामोडीच्या ताज्या आणि अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.